पूर्ण ट्रॅक आहे, हिल वर्कआउट आहे. मागून आले दोघ जण. चला चला चल लवकर. तुफान आहे, नुकताच आलेला आहे. तुफान नाव आहे, तुफान. थांब, तुझी परीक्षा किती झाली? बारावी. आपली दहावीची एक्झाम झाली.
दहावी.
किती राऊंड आहे?
ते दुसरा.
दुसरा. अजून किती राऊंड कंप्लीट करणार?
एक.
एक राऊंड. किती दिवस झाले?
आठवडा.
आठवडा झाला ना? फायर होणार ना?
हा.
रिझल्ट लागायच्या आधी का आला?
वरती
भरती व्हायचंय? किती सोळा वर्ष थोडी भरती होतात. अठरा कंप्लीट लागते ना?
दीड जायची आता साडेपाच.
दीड द्यायची, बरोबर. आणि कॉलेज नाही करायचं रेग्युलर?
कारण बाहेर.
बाहेरून रेग्युलर का नाही?
आधी अभ्यास.
अरे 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 अरे, फंडा पकडला त्याने. आत्ताची सजा आयुष्यभर मजा. चला जाऊ दे. पुढं.